तुम्हाला तुम्हाला मुंबईत महापौर कोण हवाय? मराठी हवाय, अमराठी हवाय की खान हवाय?
नाही ना, मराठी हवं आहे.
मराठी हवाय.
मराठी.
काय कारण काय?
कारण असं, हे मुंबई महाराष्ट्राची आहे, मराठी माणसाची आहे. महाराष्ट्र आणि मुंबई महाराष्ट्र मराठी माणसाची आहे, तर ते इथे मराठीच पाहिजे, हेच शंभर टक्के आहे.
भाजप म्हणते की हिंदू महापौर होणार इथे.
हिंदू सांगतो ना, मराठी हिंदूच पाहिजे आहे, <laughs> हिंदू मराठीच पाहिजे आहे.
पण मग मुसलमान महापौर झाला तर प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम काहीच नाही, पण होणार नाही. हां, होणार नाही, हे काही बोलून द्या, पण इथे मराठीच माणूस होणार हिंदू महापौर.
आपले तर ठाकरे साहेबच येणार असं तर ना, तर तसं कशाला की मुंबई त्यांचीच आहे.
कसं काय येतील? काय तुम्हाला काय दोन कारण सांगा, काय ठाकरे येऊ शकतात?
कारण कसं असं ठाकरे साहेब येऊ शकता की बघा, आता तर दोघं एकत्र झालेत. पहिलं तर ते सगळ्यांचं एक स्वप्न होतं की कधी दोघं एक एकत्र होतात आणि कधी हे होणार आहे करून, तर आता एकत्र झालेत, फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, राजसाहेब ठाकरेंचं पण अ, खूप ॲम्बिशन्स आहेत, म्हणजे असं असं करायचं आहे तसं, पण त्यांची सत्ता आली नाही, त्या रिझनसाठी त्यांचं हे होत.
त्यांच्यावर तर आरोप होतो ते विचारधारा बदलतात, एका स्टँडवर कायम राहत नाहीत, कायम बदलून बदलून बोलतात वगैरे वगैरे.
बघा कसं असतं आता, ते त्यांचं पॉलिटिक्स ते डिफरंट आहे, त्यांचं आपण काही नाही करू शकत. बट लोकांचं जे एक अ, स्वप्न असतं की म्हणजे ह्यांना सोबत बघायचं आहे, ह्यांना आम्हाला पाहिजे. बघा, असं हे नाही की आपलं अं, शिंदे साहेबांचं पण हे आहे, त्यांचं पण वेगळं आहे आणि आपलं.